दादाच्या आमदारांना, मंत्र्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जाते असं वाटतंय?
असं अजिबात टार्गेट वगैरे केलेलं जात नाही आणि आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत, हा विषय प्रमुखांचा आहे. ते खरं तर आता हा विषय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत, हा विषय प्रमुखांचा आहे. त्यामुळं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी या विषयामध्ये तुमच्याशी काय बोलणं किंवा एखादं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. वरिष्ठ या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
नाही नाही काय झाले माहिती, थांबे, काय झाले माहितीये का? अगोदर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला, सूरज चव्हाण अडचणीत आले, माणिकराव कोकाटेंचं वारंवार असं होतं. दादाच्या आमदारांना, मंत्र्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जाते असं वाटतंय?
असं अजिबात टार्गेट वगैरे केलेलं जात नाही. हे केलं तर तुम्ही तुमच्या माध्यमातून थोडं माझी मी तुम्हाला पण विनंती, हे चुकीचं आहे.
कारण मांडेकर.
असं कुठेही कुणाचं दाखवलं जात नाही आणि कुठलीही गोष्ट किंवा कुठलं सत्य लपत नाही. त्यामुळे असं कोणालाही या राज्याचे मुख्यमंत्री सर्वांना घेऊन, हे दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांना घेऊन खूप चांगला कारभार या राज्याचा करतायत आणि राज्य अधिक अजून कसं विकास आणि राज्य कसं पुढे जाईल यासाठी त्यांचा प्रयत्न. कालच आपण पाहिलं, मुख्यमंत्री राज्याच्या अनेक योजनेसाठी स्वतः परवा दिवशी दिल्लीमध्ये तळ ठोकून 2 दिवस होते आणि निश्चित प्रकारे त्यांच्या माध्यमातून अनेक खूप मोठ्या योजना या राज्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळतील.
नाही, तुम्ही मुख्य.